हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार.
हां सर, कृषी कल्याण बोलता ना तुम्ही?
हो हो बोला.
हां साहेब, आता समज PM सन्मान निधी योजनेचा जो की 17वा हप्ता शेतकऱ्यांना जवळपास तुम्ही सांगितल्याप्रमाणे 18 ते 20 तारखेला भेटून गेला, तर आता शेतकऱ्यांना आशा आहे की आता नमो महासन्मानचा नवीन इन्स्टॉलमेंट कधी त्यांच्या अकाउंटमध्ये लवकरात लवकर येईल, या संदर्भात थोडी माहिती पाहिजे होती.
बरं, आता कसं आहे बघा, नमो शेतकरी योजनेचे आतापर्यंत 3 हप्ते वितरित केलेत राज्य सरकारनं, बरोबर.
हो हो.
तर आता नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता वितरित करण्यात येणार आहे, पण त्यासाठी पात्र शेतकरी कोणते होणार ते अगोदर सांगतो मी तुम्हाला.
ओके, चालेल चालेल ना.
हा, तर भरपूर शेतकरी मागील तिसऱ्या हप्त्यामध्ये, दुसऱ्या हप्त्यामध्ये अपात्र झाले होते.
हो हो.
त्याचं कारण म्हणजे लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि eKYC, बरोबर.
हो हो.
तर शेतकऱ्यांना काय सांगा की शेतकऱ्यांना PM किसान जी वेबसाईट आहे त्यावरती जायचं आहे आणि तिथून जाऊन तुमचं स्टेटस चेक करा म्हणा.
हो.
pmkisan.government.in या वेबसाईटवर जायचं आहे. नंतर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर किंवा मोबाईल नंबर टाकून आधार व्हेरीफाय करायचं, म्हणजे तुमचं ते OTP टाकून व्हेरीफाय करा. नंतर ते तुमचं स्टेटस दिसेल.
हो ना, हो ना.
हा, तिथं मग एलिजिबिलिटी स्टेटस दिसेल शेतकऱ्याचं. मग तिथं 3 ऑप्शन येतील बघा, लँड सीडिंग, लँड रेकॉर्ड, तिथं येस असणं महत्त्वाचं आहे.
हो.
दुसरं म्हणजे आधार सीडिंग, म्हणजे आधारला खाते लिंक असणे किंवा नसणे.
हो.
तिथं जर आधारला खातं लिंक असेल, येस असेल तर काही प्रॉब्लेम नाही. आणि eKYC, PM किसानची eKYC ती तिथं पण येस असणं महत्त्वाचं आहे.
हो.
आणि तिन्ही ठिकाणी जर शेतकऱ्याचं येस असेल तर शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता येईल. परंतु त्या तिन्हीपैकी एक जरी नो असेल तर शेतकरी अपात्र होणार आहे, त्यांना चौथा हप्ता येणार नाही.
सर, आता समज चौथा आणि पाचवा हप्ता दोन्ही एकत्र यायचे येण्याची चर्चा बऱ्याचदा चालू आहे आता, तर ते दोन्ही एकत्र येईन का इन्स्टॉलमेंट?
आता हे कसं झालं होतं बघा, मी तुम्हाला ते पण सांगतो, ते महत्त्वाचा प्रश्न आहे.
हो.
आता नमो शेतकरी योजनेचा लोकसभेच्या आचारसंहितेमुळे दुसरा आणि तिसरा हप्ता लवकर वितरित केला होता.
हो हो हो.
एकदाच केले ते दोन्ही पण हप्ते.
हो ना, दोन्ही एकदाच केले नमोचे आणि PMचे.
हा नाही, नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते एकाच दिवशी वितरित केले, दुसरा आणि तिसरा, बरोबर.
हो हो.
आणि आता चौथ्या हप्त्याची तारीख जवळ आलेली आहे आणि दिवस पण संपत आलेले चौथ्या हप्त्याचे, बरोबर.
हो ना, हो ना.
आणि आता मग आता विधानसभेची निवडणूक लागणार आहे, अवघ्या 1.5 महिन्यावर आलेली आहे बघा.
हो.
आणि आता विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागणारच आहे.
हो ना, हो ना.
त्यामुळे सरकार काय करू शकते की चौथा हप्ता तर देणारच आहे, पण त्याबरोबर पाचवा हप्ता सुद्धा देऊ शकते.
हो.
कारण की नमो शेतकरी योजनेचे चौथा आणि पाचवा हप्ता, कारण की पाचवा हप्त्याची तारीख निघून जाईल नंतर निवडणुका होईपर्यंत सरकार मग याच्यामध्ये व्यस्त आहे, त्यामुळे सरकार देऊ शकते पाचवा सुद्धा हप्ता चौथ्या हप्त्याबरोबर, म्हणजे दोन्ही हप्ते एकत्र येऊ शकतात.
हो. हो, बरोबर बरोबर. साहेब, आता ही तारीख जी समज किती तारखेपर्यंत भेटू शकते? आता जुलै चालू झाला.
हा, आता आज 1 जुलै बघा, नमो शेतकरी योजनेचा सध्या राज्याचं पावसाळी अधिवेशन चालू आहे आणि अर्थसंकल्पीय बजेट समजा अजित पवार यांनी मांडलं, नेमका सादर केला, त्यामध्ये आता बघा जवळपास एकूण 90 लाख शेतकरी पात्र होणार आहेत नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्यासाठी.
हो हो. हो ना, हो ना. हो हो.
1800 कोटी रुपये लागणार आहे चौथ्या हप्त्यासाठी.
हो.
हां, आणि सरकारकडे तो निधी उपलब्ध आहे.
हां, बरोबर बरोबर.
हां, तर आज आहे 1 तारीख आणि म्हणजे या हप्त्याच्या पहिल्या किंवा या महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये 100% हप्ता वितरित होणार आहे.
हो हो. आणि तुम्ही सांगेलप्रमाणे साहेब, समज तुम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून पण तशी माहिती शेतकऱ्यांना प्रोव्हाइड केली होती की मागील समज PMचा आणि PMचा हप्ता जे की 18 ते 20 तारखेपर्यंत भेटला तर नक्कीच तो भेटून गेला साहेब.
PM किसानचा हप्ता 18 तारखेला जमा झाला ना 17वा.
हो ना, झालं ना, झालं ना. हो ना, 17वा हप्ता तुम्ही सांगितलं होतं तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, तुमच्या चॅनलवरती की 18 जूनला भेटून जाईल म्हणजे 17वा हप्ता.
हो हो, आणि हे सुद्धा हप्ता येणार आहे. पण काय करा, शेतकऱ्यांना ते प्रॉब्लेम लँड रेकॉर्डचा प्रॉब्लेम खूप महत्त्वाचा आहे.
हो हो.
ते काही लोकांचे जर लँड रेकॉर्डचे प्रॉब्लेम असतील ना, नो असेल ना, त्यांना काय करा, तहसील कार्यालय किंवा तलाठी कार्यालय यांच्याकडे भेट देऊन करून घ्या म्हणून.
हो हो. नाही, आता ही माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांपर्यंत नक्कीच पोहोचण्याचं काम करू आपल्या चॅनल Yogesh Pable 2.0च्या माध्यमातून. ओके सर, खूप खूप धन्यवाद.
आणि अजून काय करा, शेतकऱ्यांना सांगा की अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्य सरकारनं सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना एक मोठी निर्णय घेतलेले त्याच्यामध्ये पण ती पण तुम्हाला जिल्हानिहाय माहिती शेअर करतो मी.
हो हो. हो. ओके, चालेल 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 साहेब.
ओके, चालेल. सध्या हे नमो शेतकरी योजनेचा अपडेट पोहोचवा शेतकऱ्यांपर्यंत.
ओके, नक्कीच नक्कीच साहेब, धन्यवाद धन्यवाद.